आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला पोलिसांनी अवैध वाळूसह तेरा लाख चौदा हजाराच्या मुद्देमालासह एकाला ठोकल्या बेड्या. सांगोला तालुक्यातील घेरडीबीटमध्ये अवैध वाळू उत्खनन मोठ्या प्रमाणात होत असलेल्या अनेक तक्रारी सांगोला पोलीस स्टेशनला येत होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांनी घेरडी बीटमधील पोलिसांना कारवाईचे आदेश दिले होते. पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या आदेशानुसार घेरडी बीटमध्ये police head constable Machhendra Rajge, police head constable Aslam Kazi, police constable Amar Patil, police constable Machhindra Mali, police constable Saddam Nadaf हे पेट्रोलिंग करत असताना खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की जवळा येथील सरकारी तलावामध्ये अवैध वाळू उपसा चालू असल्याबाबतची माहिती मिळाली असता ते लागलीच तेथे गेले. तेथे तीन लाख सात हजार रुपये किमतीचा बिगर नंबर असलेला टेम्पो व त्यामध्ये एक ब्रास वाळू, पाच लाख किमतीचे दोन ट्रॅक्टर, सुमारे असा तेरा लाख चौदा हजार रुपयाचा मुद्देमालासह रावसाहेब श्रीपाती एमगर, वय चाळीस, राहणार एमगरवाडी, घेरडी, तालुका सांगोला या वाळू माफियाला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. सदरची कारवाई S P Atul Kulkarni, D Y S P Basavaraj Shivpuje, police निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Machhindra Rajge, police head constable Aslam Kazi, police constable Amar Patil, police constable Machhindra Mali, police constable Saddam Nadaf यांनी कारवाई केल्यामुळे त्यांचे घेरडी बीटमधील जनतेतून कौतुक होत आहे. शुभम आयवळे, T V seven news, Sangola.